रव्यापासून बनलेला shira तुम्ही भरपूरदा खाल्ला असेल, पण अशा प्रकारे गव्हाच्या पिठापासून बनलेला shira नक्की करून पहा. हा गव्हाच्या पिठाचा shira बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवायची. गॅसचा एकदम स्लो फ्लेम करून कढईमध्ये एक वाटी तूप ॲड करूया. जितकं तूप घेतलेलं आहे तितकं गव्हाचं पीठ ॲड करून आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुपामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करताना पिठाच्या अजिबात गाठी न होऊ देता हे पीठ मिक्स करून घ्यायचं. हा गव्हाच्या पिठापासून बनलेला shira मी पहिल्यांदा Gurudwara मध्ये प्रसाद म्हणून खाल्ला होता. तुपामध्ये पीठ एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतर पिठाला तूप सुटल्यानंतर आता यामध्ये दोन वाटी पाणी ॲड करायचं. ज्या वाटीने तूप आणि पीठ घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाटी पाणी ॲड करून पीठ आणि पाण्याचा एकजीव होईपर्यंत चांगलं पाणी मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पिठामध्ये पाणी पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी साखर ॲड करून साखर चांगली मिक्स करून घेऊया. साखर मिक्स करून झाल्यानंतर कढईवर दोन मिनिटं झाकण ठेवून वाफेवर shira शिजवून घ्यायचा. त्यानंतर झाकण काढल्यावर यामध्ये एक चमचा विलायची पावडर ॲड करून मिक्स करून घ्यायची. गव्हाच्या पिठा.